लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय आणि आज आपण आहोत या ठिकाणी जे गाव आहे नागापूर. नागापूरची ग्रामपंचायत माझ्या मागे. नागापूरचा एक इतिहास आहे, तो म्हणजे की या ठिकाणी असणारा सहकारी साखर कारखाना, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना, ह्या साखर कारखान्याचे असणारे माजी चेअरमन देवदत्त निकम आणि त्याचबरोबर आत्ता कृषी उत्पन्न बाजार समिती आंबेगाव घोडेगाव ज्या मंचरमध्ये आहे ती तिचे असणारे विद्यमान सभापती आहेत. मागच्या पंचवार्षिकला याच गावातले ते उमेदवार होते. त्या उमेदवारांवरती अनेक टीका झाल्या होत्या, त्या टीकेला त्यांनी उत्तर दिलं होतं. अनेक भागांमध्ये ते पोचले होते, पण काही कारणास्तव त्यांचा या ठिकाणी पराजय झाला. आणि हाच होत असताना या गावाची असणारी भूमिका नेमकी काय, की मागच्या वेळेस नेमकं काय झालं होतं, आत्ताचा उमेदवार कोण आहे, त्या उमेदवाराबद्दल असणार त्यांच्या मनामध्ये असणारं काय आहे, किंवा शिवाजी आढळराव पाटील असतील ते विद्यमान खासदार आहेत, शिवसेनेबद्दल काय आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्यावर आपण बोलणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव तुमचं, कुठे राहता?
किसन दत्तू निकम, गावात नागापूर.
नागापूरला. आताची जी लोकसभा आहे त्या लोकसभेमध्ये तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
आमच्या मनात अमोल कोल्हे हाच खासदार असावा, कारण तो माणूस आम्हाला योग्य वाटतोय.
का बरं?
खासदारांनी इथून मागं काय आमच्या गावासाठी कामही काही केलेली नाही,
मग मला एक सांगा की खासदार म्हणून तुम्हाला शिव डॉक्टर अमोल कोल्हे हवेत, शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
काहीच वाटत नाही आम्हाला त्यांच्याबद्दल. फक्त आम्हाला योग्य हा उमेदवार हा अमोल कोल्हेच वाटतोय.
इथून मागे शिवाजी आढळराव पाटील यांचं काम आहे, त्या कामावर खुश आहात का?
काय तसं काय त्यांनी कामच केलेली नाही मनासारखी आमच्या.
का बरं?
नाही मनासारखी म्हणजे आम्हाला जी पाहिजे तशी कामं नाही आहेत.
मागच्या पंचवार्षिकला याच गावातले देवदत्त निकम हे उभे होते, काय झालं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस काही जा- म- ते उमेदवारच होते, परंतु आता मोदी लाटेमुळे जरा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळं आम ते देवदत्त निकम हे पडले.
या वर्षी काय होऊ शकतं?
यामुळं ह्यावेळी अमोल कोल्हे शंभर टक्के येणार, येणार शंभर टक्के येणार, आम्हाला विश्वास आहे.
कसं काय? पण त्याचं काहीतरी कारण असेल ना?
असं कारण नाही, पण कामं केलेली आहे त्यांनी, त्यामुळं ते शंभर टक्के येणार आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
नाव काय फक्त?
जीवन फक्कड पवार.
काय करता?
शेती.
शेती करताय. शेतीबद्दल काय समाधानी आहात का?
नाही.
का बरं?
काय भावच नाही कांद्याला, चार पाच वर्ष झाले. ते मोदी सरकारने फार वाटोळ केलं आमचं.
मग आता
आता काय, आता वाटोळच आहे, काय व्हायचे आता.
तुम्ही काय करणार आता लोकसभेमध्ये?
लोकसभेमध्ये काय आता अमोल कोल्हेच, दुसरा काय पर्याय नाही आम्हाला शेतकऱ्यांना.
अमोल कोल्हेंना माझ्यासारख्या साधारण व्यक्तीने मतदान का करावं?
आहे एक नवीन संधी द्यावी त्या माणसाला.
आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
आढळराव झाले दहा वर्ष आलाच नाही आमच्या गावात, तर काय सांगायचं त्याच्याविषयी.
कधी पाहिलंच नाही.
पाहिला पाहिलं पाच वर्ष पाहिलंच नाही.
अमोल कोल्हे किती वेळा आपल्या गावात आले?
चौदाला पाहिलं, त्याच्या अजून पाहिलंच नाही आढळराव पाटील.
अमोल कोल्हे आपल्या गावात किती वेळा आले?
अमोल कोल्हे आले नाहीत, पण येतील ते आता. त्यांना आता संधी तर दिली पाहिजे ना आपण.
मग तुमचं मत कुणाला?
अमोल कोल्हे.
धन्यवाद. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रघुनाथराव माने पवार.
कुठे राहता?
नाही, पवार माळा.
तुमचा एकंदरीत अनुभव जास्त आहे, ते अनुभव जास्त असल्यामुळे यावर्षी जी लोकसभा होते एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील आहेत, दुसऱ्या बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. या दोन उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय वाटतं, अमोल कोल्हे मतदान करायचं, काय वाटतं?
पण अमोल कोल्हेंनाच का करावं?
काय करा मग, नवा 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 उमेदवार आहे ना. आता याला झालं पंधरा वर्ष की त्याला दिलं नाही याला.
आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
का आम्हा आढळराव पाटील आहे, अजून मतदान नाही केलं ना आणि करू शकत नाही.
का?
का पण मग आमच्या डोक्यात नाही. आमच्या गावात जर काय रुपयाचं कामच जर त्यांनी केलं नाही आमच्या नागापूर गावामध्ये कोणतं कोणतं काम केलं दाखवून द्यावं.
आत्ता डॉक्टर अमोल कोल्हे यांना मतदान होणार की शरद पवार यांना मतदान होणार?
शरद पवार म्हणून अमोल कोल्हेला मतदान होणार. अमोल कोल्हे म्हणून मतदान होणार, पण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या यांच्यामुळे होणार मतदान.
आपल्या गावात काही समस्या आहेत का?
आपल्या गावात मस्त राजकीय समस्या आहेत.
त्या सुटल्या गेल्या?
हां, सुट सुटत्या ना. वळसे पाटील साहेबांनी, आमच्या निकम साहेबांनी त्या समस्या सो सोडवल्यात.
मागच्या वर्षी तुम्ही गेली पंधरा वर्ष मतदान केले. मागच्या वर्षी बोललं जातं या ठिकाणी दादा बोलले की मोदी लाट होती म्हणून या ठिकाणी असणारे देवदत्त निकम निवडून आले नव्हते, पण त्याचं खरं कारण काय होतं?
खरं कारण हेच मोदी मोदी लाट ना, मोदी लाटच. नाही तर आमचे निकम साहेब निवडून आले असते.
किती मतदानी पडले होते ते?
ते काय ते तीन लाख मतदान आहे, तीन साडेतीन, हा तीन लाख साहेब निकम निकम साहेब पडले होते.
पण त्यावेळेस आढळराव पाटील यांनी काय प्रचार केला होता?
हा प्रचार नाही ते जरी त्यांनी नसला केला, पण त्यांचा तो मा मा मागला जे त्यांचा स हे संचय त्यांचा तो संचय त्यांचा तो बनलेला होता ना संचय, त्या संचयमुळे आता हा आमचा हा थोडा गडी निकम साहेब थोडा हलका गडी आला ना त्यांच्या मताने.
मी आत्ता ही निवडणूक कुणाला जड जाणार आहे?
ही आढळराव पाटलांचं जाणून कसं काय आम्ही सांगतो त्याला कारण आहे.
कसं काय? त्याला काहीतरी कारण असेल ना.
पंधरा वर्ष कामच नाही काय केलं ना, काय कामं केलं, कोणत्या गावात काय कामं केलं त्यांनी दाखवून द्यावा.
त्यामधली कोणती कोणती कामं आहेत? तुम्ही आत्ता बोलले की कामं झालीच नाही आहे, त्यामध्ये कोणती झाली नाही?
कोणतीच नाही, कोणतीच नाही झाली. रस्त्याची नाही झाली, कोणतीच झाली काम. हे मंदिराचं काम वळसे पाटलांनी दहा लाख दहा लाख रुपये दिले. म्हणजे गाडाबंदी, थापलिंग क्षेत्र, तीर्थक्षेत्र तीर्थ तीर्थक्षेत्राचं आमच्या थापलिंगला मंदिरात दर दर्जा भेटून दिला वळसे पाटलांनी.
तुमच्या आता इथं थापलिंगची यात्रा आहे, ती थापलिंगची यात्रा भरत असताना मला एक सांगा की या ठिकाणी गाडा हे मोठं आकर्षण असतं, त्या गाडाबंदीबद्दल राजकारण होणे योग्य आहे?
होऊ शकतं राजकारण.
नाही नाही ते योग्य आहे का?
हां, योग्य नाही ना,
का बरं?
योग्य नाही ती.
मग आता मला सांगा, व्यक्ती म्हणून मतदान करायचं की पक्ष म्हणून?
पक्ष म्हणून
का?
आम्हाला तो ब उमेदवार पटला आहे. आमचा पक्ष आम्ही पहिल्यापासून सोडाच नाही पक्ष पस्तीस वर्ष, आता सोडू शकत नाही आम्ही.
पक्ष म्हणून तुम्ही मतदान म्हणताय. दादा नमस्कार, काय नाव, पुढे राहता?
नमस्कार, रमेश पोहकर, नागापूर.
ह्या लोकसभेमध्ये कोणते महत्त्वाचे विषय असतील की ज्याच्यावरून या ठिकाणी असणारे विरोधक असतील किंवा आपले असणारे सत्तेमध्ये असणारे हे राजकारण करतील किंवा त्याच्यावरती मतं मागतील?
गाडा ब गाडा हा एक महत्त्वाचा विषय. त्यानंतर बाकीचे विकास कामं हे विषय महत्त्वाचे आहेत.
अजून
अजून आता हेच सध्या विषय ह्याच्यात आहेत. तसे मूळ मूळ विषयाला मी शेती करतो.
काय व्यवसाय करता? शेतीबद्दल शेतीबद्दल जे असणारे मुद्दे नाही धरणार का यावेळेस?
शेती हा विषय महत्त्वाचा आहे, पण शेती हा विषय मला नाही वाटत कोणता पक्ष एवढा सिरियसली घेतो. कोणताही पक्ष नाही, शिवसेना नाही किंवा शेती महत्त्वाची आहे माझ्या हिशोबाने.
शेती महत्त्वाची की गाडा महत्त्वाचा आहे? गाड्याचा प्रश्न का पेटलाय?
गाड्याचा प्रश्न आपल्या भारतामध्ये सगळे भावनिक प्रश्न जास्त पेटतात. आपल्याकडे शेतीपेक्षा राम मंदिर, गाडा याच्यावर मतदान जास्त होतं.
त्यावर राजकारण होणे योग्य आहे का?
अयोग्य आहे, पण आता लोक जर स समजत नसतील तर पुढारी त्या प्र प्रमाणे राजकारण करणार.
तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
ह्या सगळ्या गोष्टींवर मत काय, आता ह्या गोष्टी सोडून लोकांनी धोरणात्मक विचार करावा. आज आता तुम्हाला पुढचा जो प्रश्न येणार, तुम्हाला खासदार कोण हवं आहे, आता अमोल कोल्हेंना ही सगळी भावनात्मक मतच जाणार सगळी. फक्त शिवा संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचं काम केलं, तसं प्रत्यक्ष त्यांचं समाजकार्य एकही नाही आहे. त्यांना जी मतं जाणार ही भावनेच्या भरावर जाणार सगळी. शिवाजी आढळरावांनी थोडीफार तरी कामं केलेली आहेत. किंवा माझं एक स्पष्ट मत आहे, इलेक्शनच्या अगोदर ज्यांनी पक्ष बदलला ना अशांना निवडूनच यावं नाही. भले ते सुजय विखे असतील, म्हणजे कोणत्याही पक्षाचे असू दे, तिकडे सुजय विखे असेल, इकडे तो रणजित असेल, कोण कोण असेल ते, अशांना मग निवडूनच द्यावं नाही.
हा इतिहास अगोदर घडला होता माहिती आहे,
आढळरावांच्या काळात आढळराव पक्ष त्यावेळीच ते आले निवडून, मग काय त्यावेळी ती चुकीचंच होतं.
त्याबद्दल काय बोलता? मग
त्यांनी प निवडणुकीच्या अगोदर पक्ष बदलला होता आणि ते आले निवडून. पण त्यावेळी काय आलं होतं, राष्ट्रवादीचा जो दो जी दडपशाही होती ना, त्याला उत्तर देणारा कोणतरी हवा होता लोकांना, त्यामुळे आढळराव आले
यांनी उत्तर दिलं कसं?
बऱ्यापैकी. कसं तर आज जो जो काही राष्ट्रवादीचा जो होल्ड होता इकडे, किंवा एक मोनोपॉली होती, जी दडपशाही होती, ती थोडीशी आढळराव पाटलांमुळे कमी झाली.
तर मला सांगा, आता युतीकडून आढळराव पाटील आहेत, आघाडीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, तुम्हाला काय वाटतं का?
आढळराव पाटील पहिली गोष्ट, फक्त खासदार निवडायचा नाही आपल्याला, पंतप्रधानाला पण आपल्याला विचार करायचा याबद्दल पण. आणि मोदी जरी आम्हाला थोडेसे नाही आवडले, थोडेसे काही गोष्टी शेतकऱ्यांच्या नाही झाल्या, तरी पर्याय नाही ना हो. म्हणजे पर्याय नाही म्हणून आपण काही पण नाही नाही आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची आहे, पर्याय नाही म्हणून आपण गबाळ तर नाही घेऊन येऊ शकत काही. राजू ते काय आपले राहुल गांधी काय त्यांच्या I Q फार सुपर आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आमचं नागापूर बटाट्यासाठी प्रसिद्ध आहे आणि ते बटाट्याचं सोनं करणार आहेत. आम्हाला बटाट्याचे फक्त थोडेफार पैसे व्हावे ही अपेक्षा आहे. मग अशा माणसाला निवडून देण्यापेक्षा मोदी काहीतरी करतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.
तुम्ही तर बोलले आता ते बटाट्याचं सोनं करणार आणि तुमच्या इथे जास्त बटाटा पिकतोय, मग तर
सोनं करणार, मग आपल्याला समजतं ना बटाट्याचं सोनं होईल का काय. <laughs> हा ऐकू आपल्याला तर आहे ना, नसेल राहुल गांधींना पण आपल्याला तर आहे ना बटाट्याचं सोनं होऊ शकतं का काय.
तुम्ही आमच्या माध्यमातून राहुल गांधींना काय सांगणार?
राहुल गांधींना अभ्यास करायला सांगेल मी, आणि आमच्याकडे येऊन जरी केला ना तरी बेस्ट राहील.
बरं, मग आता डॉक्टर अमोल कोल्हे हे तुम्ही म्हणताय की ते अभिनेते होते आणि अगोदर आढळराव पाटील यांना तुम्ही सपोर्ट करताय, मग डॉक्टर अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं?
अमोल कोल्हे कलाकार चांगले आहेत. तुम्हाला सांगू का एक, अमोल कोल्हे आजही आम्हाला त्यांच्याकडे बघितलं संभाजी महाराज वाटतात, पण ज्यावेळी राष्ट्रवादीचे काही भ्रष्ट पुढारी त्यांच्या बाजूला दिसतात ना त्यावेळी असं वाटतं की संभाजी महाराज ज्यावेळी मुघलांच्या छावणीत गेले होते का तो प्रसंग आठवतो. बाजूला दिलेर खान, औरंगजेब उभे आहेत, तो सॉरी औरंगजेबाचा मुलगा, ते लोक उभे आहेत आणि मुघलांच्या छावणीत गेलेत संभाजी महाराज, असा फील होतो सध्या.
मग मला एक सांगा, आता तुम्ही म्हटले की भ्रष्टाचारी आहेत, भ्रष्टाचारी कोण आहेत?
राष्ट्रवादीचे बहुतेक पुढारी.
नाव नाव
नाव कसं घेणार साहेब, केसला होता माझ्यावर.
बरं, तो झाला एक विषय. पण मला एक सांगा की आता एक मी अनेक आंबेगाव तालुक्यातल्या गावांमध्ये प्रश्न विचारलाय,
नावं पण घेऊ आपण, आपल्याकडे पुरावे आले ना तर नावं घेऊ आपण.
पण मी आंबेगाव तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये प्रश्न विचारलाय की गेली पंधरा वर्ष खासदारकी या गावामध्ये आहे, म्हणजे आंबेगावमध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये, आणि विधानसभेला जे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत दिलीपराव वळसे पाटील, ते आंबेगाव तालुक्याचे आहेत. हे जे सूत्र आहे ते अद्यापही शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सहा तालुक्यातल्या असणाऱ्या अनेकांना पडलेला प्रश्न आहे की ह्याच तालुक्यामध्ये एक तुल्यबळ घेऊन येणारा आमदार जो असणारा राज्य सरकारवर जातो आणि एक तुल्यबळ घेणारा असणारा नेता लोकसभेत जातो, हे कसं काय?
आंबेगावचे लोक हुशार आहेत. आता तुम्हाला इथे आहे ना, इथे कोणीच नाही भेटणार का माझ्या मी सोडून कोणीच नाही भेटणार का शिवाजीराव आढळराव पाटील म्हणणारे, तरी शिवाजीराव आढळराव पाटीलांना इथं मतदान होणार. हीच मी तुम्हाला सांगतो राष्ट्रवादीची दडपशाही आहे. कोणी ना आपली स्पष्ट मतं नाही मांडू शकत, पण ते मतपेटीतून जे मतं मांडतात ना ते शेवटी समोर येतं. आणि हीच सहा तालुक्यांची स्थिती आहे.
हा काय प्रकार आहे?
हा दडपशाही म्हणा, भीती म्हणा, आदरयुक्त भीती म्हणा, नाही तर तशी दहशतीची भीती म्हणा, पण आहे काहीतरी असं.
मग तुमचं मत
शिवाजीराव आढळराव.
काय वाटतं तुम्हाला लोकसभेबद्दल?
काय आता सध्या अमोल कोल्हे
का बरं?
हा एक नवीन चेहरा आहे. खासदार साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं झालं, पंधरा वर्ष झालं आमच्याकडे खंडोबा मंदिर आहे, तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे थापले खंडोबा म्हणून. एक त्यांनी एक पन्नास हजार लिटरची टाकी दिली नागापूरला. एक अठराशे लोकसंख्येचं गाव आहे आणि एक पंधरा वर्षात फक्त एक तेवढी टाकी दिलेली त्यांनी थापलिंग देवस्थान. बाकी एक रुपयाचंही काम नागापुरात नाही.
तुम्ही सरपंच आहात म्हणून प्रश्न विचारतो की गावचा प्रतिनिधी म्हणून प्रथम नागरिक तुम्ही असता, खासदारांची लोकसभेमधली कामं कोणती कोणती?
आता एवढा मोठा अभ्यास नाही आमचा खासदारकीचा.
जनरली त्यांची काही काहीतरी कामात असतील ना माहिती तुम्हाला?
गावची कामं त्यांनी केली पाहिजे. सभामंडप आहे, अंतर्गत गावठाण रोड आहे, डांबरीकरण आहे, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना आहे खासदारकीच्या याच्यातून, परत प्रधानमंत्री, अशी कामं केली पाहिजे होती.
तुम्ही आता नाराज आहात का खुश आहात?
खासदार साहेबांबरोबर नाराज आहोत.
नाराज का?
नाराज म्हणजे त्यांनी आता पहिला प्रश्न बैलगाड्या मालकांचा आहे. आमच्याकडे नागापूरमध्ये जवळजवळ एक पंचवीस तीस गाड्या आहेत शेतकरी. एक मोठा शेतकऱ्यांचा आवडता छंद होता बैलगाडा शर्यत, त्याच्यावर त्या ठिकाणी बंदी आणली. आणि खासदार साहेब त्या ठिकाणी वारंवार इलेक्शन आलं का त्या टायमाला सांगतात बा आम्ही या टायमाला चालू करू चालू करू, ते त्या ठिकाणी चालू होत नाही. तीन वेळा गाडा शर्यत चालू झाली, एक दोन तीन दिवस गाडी पळाले की परत बंद झाली, अशी त्या ठिकाणी परिस्थिती झाली.
याला जबाबदार कोण आहे?
लोकप्रतिनिधी खासदार साहेब जबाबदारी आहे.
अजून
आता विरोधी या आंबेगाव तालुक्यात आता विरोधी पक्ष नेते म्हणले खासदार म्हणजे आढळराव पाटीलच.
समजा गाडा जर चालू झाला तर त्याचा फायदा काय होऊ शकतो?
शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा तोच एक क्षण आहे आनंदाचा.
त्याचा काहीतरी फायदा तर पाहिजे ना.
फायदा नाही, आनंद असतो तो एक. आता आमच्या का पौष पौर्णिमेला यात्रा असते मोठी था थापली खंडोबाची, एक चार पाच लाख भाविक त्या ठिकाणी येतात आणि नवसाचे बैलगाडी पळवली जातात आणि यात्रेत त्या ठिकाणी अगोदरच दोन दिवस पिंजरा लावला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांची यात्रेला म्हटलं की मुंबई पुण्यावरनं बाहेर गावून लोक खास बैलगाडा शर्यती पाहण्यासाठी गावाला येतात. आणि एक चार पाच सहा वर्ष झाले, दहा बारा वर्ष झाले त्या ठिकाणी बैलगाडा शर्यत बंद आहे. त्यामुळे लोकांची त्या ठिकाणी नाराजी फार मोठी आहे.
या ह्या निवडणुकीमध्ये विरोधक कोणत्या मुद्द्यांवरती खरं राजकारण करतील?
मुद्दे काय आता आढळराव पाटलांचं तर ते कायम खोटं बोल पोर रिटून बोल असं त्या ठिकाणी आढळराव साहेबांचं काम चालू आहे. आता मध्ये ते पुन्हा नाशिकचं काम, ते हवेचा तो एक प्रश्न मोठा आहे, विमानतळाचा एक प्रश्न आहे, रेल्वेचा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळं आता लोक कवर ऐकतील ना. लय वेळा त्या ठिकाणी खोटं बोलणं झालं आहे दादांचं.
तुम्ही एक सरपंच आहात, गावाचा कल कुणाकडे?
अमोल कोल्ह्यांकडेच.
दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार, श्रेय पवार.
युवक म्हणून प्रश्न विचारतो की रोजंदारा संदर्भात दिल्लीमध्ये काय मांडलं पाहिजे, कोणतं धोरण केलं पाहिजे?
आता या चाकण या ठिकाणी एम I D C या ठिकाणी या युवक वर्गाला नोकरीसाठी रोजगाराची संधी प्राप्त करून दिली पाहिजे. ते खासदार साहेबांनी आजपर्यंत पंधरा वर्ष, आता तिसरी आता चौथी टर्म त्यांची, चौथ्यांदा ते निवडणुकीला उभे आहेत. या ठिकाणी तीन टर्ममध्ये त्यांनी युवकांसाठी असं भरीव असं योगदान काहीच नाही केलेलं. हां, आमची अशी इच्छा आहे, हां, उद्या आमची अमोल कोल्ह्यांना निवडून देऊन आम्हाला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून ते देतील अशी एक आम्ही त्यांच्याकडून आशा पकडतो आणि ते देतील. हां, कारण आमच्या आंबेगाव तालुक्यात वळसे पाटलांच्या माध्यमातून विधानसभेचे ते अध्यक्ष होते, त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे या ठिकाणी या गावां परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी रस्त्यांची कामं, प पाण्याचा प्रश्न असेल, युवकांबद्दल काही स रोजंदारीचे प्रश्न असतील, त्यांनी ते अतिशय चांगल्या प्रकारे हाताळलेले आहेत.
मग मला एक सांगा, तरुणात पक्ष म्हणून मतदान करायचं की व्यक्ती म्हणून करायचं?
त्यात पक्ष म्हणूनही मतदान करावं लागतं, कारण पक्ष म्हणलं तर आमच्याकडे शरद पवार कृषी मंत्री होते, ते आमचेच होते. हां, मग त्यांनी ज्या त्या काळात शरद पवार कृषी मंत्री होते त्या काळात बाजारभाव हा अतिशय चांगल्या प्रकारे होता. म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणण्यापेक्षा कसं व शेतकऱ्यांना दोन रुपये मिळत होते, फायदा दोन रुपये राहत होता. पण आज मोदी सरकार ज्या पाच वर्ष झाले, हां दोन तीन वर्ष झाले कांद्याला बाजारभाव नाही. हां, शेतकऱ्याला तो कांदा, आता स्वतः माझा कांदा आहे, मी चार बाराख्या वड्याला नेऊन टाकल्या. हां, म्हणजे त्या आम्हाला त्याचं मजुरी चुकत नाही, हां ट्रॅक्टरचा खर्च मशागत चुकत नाही, हां म्हणजे औषधं खतं खतं दुकानदारांची ती चुकत नाहीत. हां, म्हणजे याच्यातून आम्हाला एक रुपयासुद्धा फायदा झालेला नाही ना. आम्ही सध्या दोन तीन वर्ष झाली शेती तोट्यात करतोय आणि आम्हाला ती फायद्यात मिळाली पाहिजे. ज्या टायमिंगला शरद पवार कृषी मंत्री होते त्या टायमिंगला आम्हाला कसे का वहिनी पण दोन रुपये शिलकेला पडत होते, आज ते शिलकेला दोन रुपये पडत नाहीत.
या गोष्टीला जबाबदार कोण आहे?
सरकार. मग आता सरकार इथून पाठीमागं सरकार आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षाची आघाडी होती. आता आमचे साठ वर्ष आता हे सांगतात यांचं होतं, त्या टायमिंगला आम्हाला पैसे मिळतच होते ना मालामध्ये. एखाद्या मालामध्ये नाही मिळाले तर एका मालामध्ये आम्हाला ती भरीव निघून येत होती. पण आज अशी परिस्थिती झाली, बटाट्याला बाजारभाव मिळाला शंभर दीडशे रुपये, गडीत झालं दोन आणि तीन पिशीचं. हां, उपयोग नाही होत.
समाधानी आहात?
आत्ताच्या पाच वर्षात समाधान नाही, घडलंच पाहिजे.
मग परिवर्तन धन्यवाद. काय ना दादा तुमचं?
सुनील पवार, पवारमाळा, नागापूर.
कुठे राहता? किती लिटर दूध आहे तुमचं?
ते शंभर लिटर दूध घालतोय रोज मी.
मग समाधानी आहात?
काय तर समाधान, एक रुपया शिल्लक राहत नाही. वीस रुपयांनी काय परवडते?
मग काय तुमचं या मार्फत
सुद्धा भागत नाही, खादड सुद्धा भागत नाही गायांची.
काय ना तुमचं?
महेश निकम.
कुठे राहता?
इथंच नागापूरमध्येच.
काय वाटतं तुम्हाला लोकसभेबद्दल?
लोकसभेमध्ये अमोल कोल्हे नवीन चेहरा असला तरी पण नाही का ते नवीन आयात केल्यासारखा माणूस येतो, त्यामुळं त्याला मतदान अ, शंकाच एक कमी होईल असं मला वाटतंय तरी.
मग शिव शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता खासदारकीला आहे ना, देशाच्या दृष्टीने बघितलं तर बी जे पीचं सरकार यायला पाहिजे, मोदी सरकार पंतप्रधान व्हायला पाहिजे, त्यांचे हात बळकट होण्यासाठी म आढळराव पाटील सारखे माणसं यायला पाहिजेत.
का बरं?
कारण अ, देशासमोर ज्या मोठमोठ्या समस्या आहेत, चीन, पाकिस्तान वगैरे हे देश आहेत, तर यांच्या असं- यांना ज हे जरब बसवणारा माणूस एकच आहे, मोदी.
मग मी आत्ता या ठिकाणी मोदींना पंतप्रधान करावं म्हणून स्थानिक लेवलच्या असणाऱ्या एखाद्या नेत्याला मतदान का करावं?
मग ते त्यामुळे मोदीचे हात बळकट होतील, दुसरे काय.
मोदींचा विषय दिल्लीमध्ये झाला, पण स्थानिक लेवलवरती मी विचारतोय तुम्हाला.
आमदारकीला तर आम्ही अ, राष्ट्रवादीलाच मतदान करतो नेहमी.
वळसे पाटलांनाच.
मग लोकसभेला
लोकसभेला आम्ही नेहमी म्हणजे असं खासदार जे आहेत बी जे पी वगैरे असे सपोर्टर पार्ट्या त्यांना करतो.
असं का?
देशाच्या दृष्टीने आणि जे आहेत प्रश्न ते हाताळणारा मोदीसारखा माणूस पाहिजे देशाला अजून पाच वर्ष तरी.
आता तुम्ही बोलले की तुम्ही राज्यसभेवरती राष्ट्रवादी पक्षाचे असणारे जे नेते आहेत दिलीपरावजी वळसे पाटील यांना मतदान करता आणि देशामध्ये असल्याच्या नंतर लोकसभेला तुम्ही शिवाजी आढळराव पाटील यांना मतदान करता, हे तुम्हाला पटतं का?
हो, पडतं म्हणून तर करतो ना.
का बरं पटतं?
कारण स्थानिक लेवलला जे आमदार आहेत स्थानिक प्रश्न ते सोडू शकतात आणि जे देशाचे प्रश्न आहेत ते खासदारसारखी माणसं म्हणजे सोडू शकतात ना.
आता आम्ही गा अनेक गावांमध्ये फिरलो, त्या ठिकाणी स्थानिक प्रश्न होते, स्थानिक प्रश्नांवरती शिवाजी आढळराव पाटील यांना जाब विचारला जातो, तो योग्य आहे का मग?
नाही, चुकीचं आहे तो.
मग कुणाला विचारलं पाहिजे?
हे आमदारां आमदारच करतात ना ही कामं जास्त. खासदारकीच्या फक्त वरतून योजना आणणं काम आहे त्यांचं करून घेणं मोठमोठ्या.
खासदारांची कामं कोणती कोणती आहेत?
हेच मोठे हायवेची कामं समजा किंवा हे पाण्याचे प्रश्न वगैरे जे आहेत तेच.
तुमचं मत कुणाला?
माझं ह्या खासदारकीला म- जे बी जे पीला सपोर्टर असतात पार्ट्या त्यांना असतं आणि स्थानिक लेवलला आमदारकीला मी राष्ट्रवादीला करतो.
धन्यवाद. आता आपण नागापूरमध्ये आहोत. या ठिकाणी जे देवस्थान आहे थापलिंग, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाड्यासाठी प्रसिद्ध आहे आणि या गावातले असणारे अनेक नेते, अनेक ग्रामस्थ मंडळी यांच्याशी आपण बातचीत केली आहे. प्रत्येकाच्या असणारी मनातली प्रतिक्रिया आपण जाणून घेतली की लोकसभेमधले असणाऱ्या खासदारांबद्दल काय. पण या तालुक्यामध्ये एक वेगळं विशिष्ट पाहायला मिळतं की ज्यावेळेस राज्य सरकारवरती मतदान करायचं असतं त्यावेळेस या ठिकाणचा असणारा काही मतदार आहे जो बोलला जातोय स्वतः की आम्ही राज्य सरकारसाठी राष्ट्रवादीला मतदान करणार आणि दिल्लीमध्ये ज्यावेळेस आमचा असणारा नेता पाठवायचा त्यावेळेस आम्ही शिवसेनेला मतदान करणार. हे असणारं सूत्र याचं उत्तर अद्यापही गूढ आहे, ते अजूनही आपल्याला या ठिकाणी सापडायचं म्हणून अनेक गावांमध्ये जाणार आंबेगाव तालुक्यामधले असतील किंवा इतर जे असणारे सहा विधानसभेचे असणारे मतदारसंघ आहेत त्या भागांमध्ये जाणार आहे आणि संपूर्ण लोकसभा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीच्या असणारी या ठिकाणी प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईम आणि शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.